ये ना शर्मिला. अगं ये ग. माझ्या पण असं लक्षात नाही आहे पण सांगते.
का?
थांबा जरा, थांबा आई.
काय ग, घरगाडतच नाही का?
वाजून दे, चार चार वाजा हवं.
आंब गलवती जांब गलवती लवती मोंगर माग, लवती मोंगर माग.
एकदाच म्हण. हा.
जांब गलवती लवती मोंगर माग, लवती मोंगर माग. माय म्हणे ताने गले की जोडवी लेऊनी जाय ग, जोडवी लेऊनी जाय ग. म्हणे ताने गले की जोडवी लेऊनी जाय ग, जोडवी लेऊनी जाय ग. आता माय
पार्वती
मोठा आनंद मोठा ओ, आनंद मोठा. नंगरात लावल्यात निशाणी काय नंगर फुलून जाय हो, नंगर फुलून जाय हो. नंगरात लावल्यात निशाणी काय नंगर फुलून जाय हो, नंगर फुलून जाय हो. आंब गलवती जांब गलवती लवती मोंगर माय हो, लवती मोंगर माय.
आंब गलवती जांब गलवती लवती मोंगर माय हो, लवती मोंगर माय हो.
आता मा कधी गले शंकर वाट पालो, शंकर वाट पालो.
आता कधी गले शंकर वाट पाय हो, शंकर वाट पाय.
बस झालं, चल.
असं म्हणायचं.
ऐकलं गणपती बाप्पा.
लेकीला सांगतात, पण ते तिला काळजी असते. आता कधी लेवगे माय.
आता तुम्ही पाहिलं की इथे काय झालं हे तुम्हाला प्रश्न पडला असेल. तर आता आपण काय पाहत होतो, तर हे होतं की आपण गणपती बाप्पाचे कान उघडले. ते आता आई तुम्हाला सांगतील की त्यांनी काय केलं नेमकं, कशासाठी हे करतात.
आमच्या गणपतीला 1.5 दिवसाने त्याला म्हणजे ऐकायला येत नव्हतं, म्हणून 1.5 दिवसाने काय कान उघडले आणि आता आमच्या म्हणजे त्याला ऐकायला येणार.
कान उघडणे.
आम्ही जे काय करू घरी देवाला, जो इथं काय बोलू ते सगळं ऐकायला येणार देवाला आमच्या.
अशी प्रथा आहे.
अशी प्रथा आहे आमच्याकडे, 1.5 दिवसाने कान उघडतात गणपतीचे. गलवती जांब गलवती लवती मोंगर माग, लवती मोंगर माग. म्हणा मागना.
लवती मोंगर माय ग, लवती मोंगर माय ग.
कोण नाही येत?
माय म्हणे ताने गले की जोडवी लेऊनी जायो, जोडवी लेऊनी जायो.
माय बोले ताने गले की
जोडवी लेऊन जाय ग, जोडवी लेऊन जाय ग.
आता मा कधी गले शंकर वाट पाल ग, शंकर वाट पाल.
आता माय कधी गले शंकर वाट शंकर वाट
माय कधी गले शंकर वाट पाल, शंकर वाट पाल. शंकर बोले पार्वती तुडा आनंद मोठा आयो, आनंद मोठा आयो.
शंकर म्हणे पार्वती मोठा आहे ग, आनंद मोठा आहे.
तुला आनंद मोठा
नंगर लावले तिशारी काय नंगर फुलुनी जायो, नंगर फुलुनी जायो.
नंगरत लावले निशाणी काय नंगर
नंगर फुलून जाय,
जायो, नंगर फुलुनी जायो. आंब गलती जांब गलती लवती मोंगर माग, लवती मोंगर माग.
आंब गलवती आंब गलवती लवती मोंगर माय लवती
मोंगर माय, मोंगर माय ग.
ऐकला?
उघडलं काय?
उघडलं उघडलं, जा. सांग आता प्रश्न हिला. चल उठ.
आता काय सांगू, आता रात झाली.
हे जण नको.
आता तुम्ही असं कान उघडलेत ते का उघडलेत, असं का करतात?
बघा, आमच्या गणपतीला ऐकायला येत नव्हतं,
आता गणपती आपले कोकणातले गणपती घरोघरी येतात, त्यांचे दर 1.5 दिवसांनी कान उघडतात. ज्या घरी काय आपल्याला होतं, काय गणपतीला नैवेद्य दाखवतो, कोण काय बोलतो, ते गणपतीला ऐकायला यायला पाहिजे म्हणून गणपतीचे कान उघडायचे असतात.
त्याला ऐकायला येत नाही. कान उघडलं बस.
सऱ्या मंडपी बस म्हणजे बाबा रे लेक जाते ससऱ्या.
मंडपी बसले बाबा रे लेक जाते सासरी.
दारीचा कारली काय मंडपी गेला, दारीचा कारली काय मंडपी गेला.
माझं नाक गाताना मग आवाज दारीचा कारली काय मंडपी गेला, दारीचा कारली काय मंडपी गेला.
मंडपी बस म्हणजे आई ग लेक जाते सासऱ्या, मंडपी बस म्हणजे आई ग लेक जाते सासऱ्या.
चौघींमध्ये 100 रुपये घ्या आणि वहिनीला माझे 500.
मंडपी बस माझ्या आई ग लेक जाते सासरी, मंडपी बस माझ्या आई ग लेक जाते सासरी.
मंडपी बस म्हणजे आई ग लेक जाते सासरी, मंडपी बस म्हणजे आई ग लेक जाते सासरी.
मंडपी बस माझ्या आई ग लेक जाते सासरी. मंडपी बस माझ्या आई ग लेक जाते सासरी.
दारीचा कारली काय मंडपी गेला, दारीचा कारली मंडपी गेला.
दारीचा कारली काय मंडपी गेला. दारीचा कारली काय मंडपी गेला.
गाणी बोलतात त्यांचे पण काढ.
गडगड गडगड ऐकलं ना बाबा?
ऐकू आलं, ऐकू आलं.
गणपती बाबा,
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा.
दुसरं काय ऐकलं पण लक्षात नाही येत.
अगं नातू आता इथं आहे. अगं गाणी बोलतात त्यांचा पण काढ.
लवकर आवाज.
दोन बोटं रंगवसपर्यंत संपलं.
नाहीतर काय, पैसे द्या आता.
सांग.
काकी, तुम्ही कान का उघडले आता गणपतीचे?
त्याला ऐकायला येत नव्हतं, सांग.
आणि दिन्या तो कधी?
हा. अगं सांग.
थांब, मी सांगते.
ताई, तुम्ही सांगा ना.
अगं सांगत आलं किती वेळा सांग. 1.5 दिवसांनी गणपती.
आता काकींनी गणपतीचे कान उघडलेले आहेत, कारण आमच्या वाडीमध्ये अशी प्रथा आहे पारंपरिक चालत आलेली की 1.5 दिवसांनी असे आम्ही गणपतीचे कान उघडतो. ह्यानंतर आपण जी गणपतीला आपल्या मनातलं जे काय असेल, प्रार्थना असेल, ती अशी आमची समजूत असते की आता इथून पुढे गणपती बाप्पा आमचं ऐकणार आहेत.